महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी शनिवारी मतदारसंघातील गांधेली येथे मोटारसायकल रॅली काढत शक्ती प्रदर्शन केले. ही मोटारसायकल रॅली गांधेली गावाच्या मुख्य वेशीतून काढण्यात आली होती.
यावेळी राजू शिंदे यांचे गावात ठिकठिकाणी जल्लोषात फटाक्यांची आतषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. गांधेली गावातून काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रचार फेरी दरम्यान ठिकठिकाणी राजू शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. माता भगिनींनी औक्षण करून विजयी आशीर्वाद दिला. यावेळी तरुणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, उपजिल्हा प्रमुख राजू राठोड, माजी सरपंच सरदार पटेल, बळीराम कोल्हे, सरपंच मन्नूभाई शेख, राजेंद्र राठोड, श्री नवाब, राष्ट्रवादीचे मुकेश राठोड, संतोष चंदनसे, ज्येष्ठ शिवसैनिक कडुबा थेटे, राहुल सावंत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळू गुजर, नंदू सागडे, दिलावर पटेल, सय्यद चांद, रंगनाथ शेजूळ आदींसह महाविकास आघाडीचे तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.